सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बेळगावला जोडणारा तिलारी घाट असुरक्षित व धोकादायक बनला आहे. या ठिकाणी अवजड वाहनांना प्रवेशबंदी असूनही खडी वाहतूक करणारे डंपर खुलेआम वाहतूक करत आहेत. त्यामुळे ह्या घाटातील रस्ता पूर्णतः खराब झाला आहे.
दोडामार्ग बेळगाव मार्गावरील तिलारी घाट असुरक्षित आणि धोकादायक बनला आहे. अवघड वाहनांना प्रवेशबंदी असूनही प्रवासी बस आणि खडी वाहतूक करणारे डंपर या घाटातून अव्याहतपणे सुरू आहेत, तेही शासनाचे आदेश धाब्यावर बसवून. त्यामुळे भविष्यात एखादी दुर्घटना घडली तर आश्चर्य वाटू नये. सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवर तिलारी घाटाच्या पायथ्याशी जलविद्युत केंद्र आहे. तिलारी नगर येथून त्याचे काम चालते. या प्रकल्पासाठी बनवलेला तिलारी घाट रस्ता खाजगी आहे. एस टी व अवजड वाहनांना येथे प्रवेशबंदी आहे. अलीकडेच पालकमंत्री दीपक केसरकर यांनी जलसंपदा विभागाला येथून वाहतूक बंद करण्याच्या सूचना केल्या होत्या, पण त्यांचे व शासनाचे आदेश धाब्यावर बसवून वाहतूक सुरूच आहे.
तिलारी घाट रस्ता तीव्र उताराचा, धोकादायक वळणाचा असून या ठिकाणी वाहतूक करण्यास प्रशासनाने मनाई केली होती. तरी पण त्यांचे आदेश डावलून या ठिकाणाहून अवजड वाहतूक एस टी बसेस बिनधास्तपणे चालू आहेत. याच्या अगोदर आणि सद्यस्थितीतसुद्धा बरेच लोकांना आपल्या प्राणांना मुकावे लागलेले आहे. तरी पण या राजरोसपणे चाललेल्या अवजड वाहतूक बसेसवर योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी.
तिलारी घाटात यापूर्वी अनेक अपघात झालेत, अनेकांना प्राण गमवावे लागलेत. घाट असुरक्षित व धोकादायक असल्याने पुन्हाही अपघात घडणे शक्य आहे. त्यामुळे एकतर वाहतूक बंद करा, नाहीतर रस्त्याची दुरुस्ती करून तो वाहतुकीस सुरक्षित करा, अशी मागणी होत आहे.
एका बाजूला उंचच उंच दरडी तर दुसऱ्या बाजूला खोल दऱ्या अशी तिलारी घाटाची रचना आहे. या घाटातून प्रवास करताना पावला पावलावर मृत्यू दबा धरून बसलाय अशी स्थिती आहे. त्यामुळे अवजड वाहने आणि एस टीला या घाटातून प्रवेश बंद आहे. असे असूनही राजरोसपणे ती वाहने सुरू असल्याने अपघाताला केव्हाही निमंत्रण मिळू शकते. त्यामुळे अशा वाहनांवर कारवाई होणे आवश्यक आहे. कॅमेरामन अनिकेत धुरीसह प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.